बातमी क्रिकेट विश्वातील. भारतीय फलंदाजांनी केली जबरदस्त फटकेबाजी. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. धर्मशाळा येथे खेळल्या जात असलेल्या पाचव्या कसोटीत इंग्लंडला दोनशे अठरा धावांवर ऑल आउट केल्यानंतर भारतीय फलंदाजांनी जबरदस्त अशी फटकेबाजी केली. सलामीला आलेल्या यशस्वी जयस्वाल आणि रोहित शर्माने अर्धशतके झळकावली. यशस्वीने पाच चौकार तीन षटकारांसह ताबडतोब सत्तावन्न धावांची खेळी केली, तर रोहित सहा चौकार दोन षटकारांसह बावन्न धावांवर खेळत आहे. त्याचा जोडीदार शुभमन गिल देखील दोन चौकार दोन षटकारांसह सव्वीस धावांवर खेळत आहे. टीम इंडियाने पहिल्या डावात एक बाद एकशे पस्तीस धावा केल्या आहेत. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.